दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी झाली आहे. जनतेच्या अपेक्षेप्रमाणे निकालही लागलाय. भाजपच्या माजी खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचा तब्बल एक लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव करत इंडिया आघाडी पुरस्कृत शरद पवार गटाचे श्री भास्कर भगरे निवडून आलेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भारती पवार आणि कळवण विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार या गटाचे आमदार नितीन पवार हे दोघे नात्याने दीर भावजय भावजई आणि भाजपची जागा निवडून आणण्यासाठी दिलजमाई करून दोघांचे मनोमिलन घडवून आणले, परंतु ही दिलजमाई मतदारांनी निष्फळ ठरवली आहे. पाच वर्ष मतदारसंघाच्या खासदार असताना मतदारसंघातील जनतेकडे पूर्णतः पाठ फिरवली आहे. मतदार आणि कार्यकर्ते यांच्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाहीत. आरोग्यमंत्री असताना संबंध मतदारसंघामध्ये आरोग्याविषयी कोणतीही सुविधा केली नाही. सत्तेची मस्ती, पैशाची गुर्मी, नाफेडचे शेतकरी विरोधी कारस्थान, उर्मट भाषाशैली आणि सातत्याने नाशिक दिल्लीचा मुक्काम यामुळे मतदारसंघ वाऱ्यावर सोडला. सासर आणि माहेर कळवणचे असूनही गाव आणि तालुक्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. यामुळे भारती पवारांना पराभवाची किंमत मोजावी लागली आहे. श्री नितीन पवार हे स्वतः कळवण सुरगाण्याचे आमदार आहेत, मात्र त्यांच्या कार्यावर संबंध मतदारसंघ नाराज असल्याचं त्यांच्या शब्दाला मतदारांनी स्पष्टच नाकारलंय. आमदार झाल्यावर ऑनलाईन उद्घाटने केली, मात्र ती तशीच रेंगाळत पडली. मतदारसंघातील जनतेच्या विविध प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सपशेल दुर्लक्ष केलं. वनाधिकार कायद्याविरोधामध्ये भूमिका घेत आदिवासी फॉरेस्ट प्लॉट धारकांच्या विरोधातील भूमिका घेतली. विकास कामांकडे दुर्लक्ष केलं. टक्केवारीच्या विळख्यामध्ये अडकलेल्या दीर भावजई यांना जनतेने स्पष्ट नाकारलं. दोघेही सत्ताधारी असताना कळवण सुरगाणा मतदारसंघातून जेमतेम पंचावन्न हजार मतं मिळाली आहे. या उलट माजी आमदार तथा शेतकरी नेते कॉम्रेड जे पी गावित यांचा प्रभाव यावेळीही जास्त दिसला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ऐंशी हजार मतं मिळवलेली गावित आपली मते टिकवण्यात यशस्वी झाली आहे. मतदारसंघातील जनतेशी जोडलेली नाळ, कार्यकर्त्यांची विश्वासू फळी, जनतेच्या सुखदुःखातील जनसंपर्क, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव आणि शेतकऱ्यांचे शेतीविषयीचे प्रश्न हाती घेऊन उभारलेली आंदोलने, फॉरेस्ट प्लॉटच्या अंमलबजावणीसाठीचे मुंबईपर्यंतचे लढे यामुळे त्यांचा मतदारसंघातील प्रभाव कायम राहिलाय. कॉम्रेड जे पी गावित यांचे एक गठ्ठा मतदान आणि इतर पक्षांनी मिळून एक लक्ष चौदा हजार मते श्री भास्कर भगरे यांना मिळाल्यामुळे कॉम्रेड गावित यांचा कळवण विधानसभा मतदारसंघावरील प्रभाव स्पष्ट दिसतोय. संबंध दिंडोरी मतदारसंघातील शेतकरी, बागायतदार, शेतमजूर, कामगार, नोकरदार यांच्या प्रश्नांचा पुढाकार घेणाऱ्या कॉम्रेड गावितांनी आपली दीड लाख मतांची ताकद दाखवून दिली आहे आणि विजयाचा कळस लाल वादळानेच बनला हे दाखवून दिलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कॉम्रेड गावित यांचे संघटन, जनसंपर्क, विकास आणि खासदार भगरे यांना मिळवून दिलेली लाखोंची मते ही जमेची बाजू ठरणार यात मात्र तीळ मात्र शंका नाहीये. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी राजेश भोये, सुरगाणा.